हॅलो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तीनला पाच कमी आहे, तर आमच्या सर्वांचं आवरलेलं आहे. आम्ही निघालेलो आहोत आमच्या कुळस्वामी देवाला येडोबाचा अभिषेक घालायचा होता म्हणून उठलेलो होतो. रस्त्यावर आले तर हे साफसफाई करणारे कर्मचारी आले ते बघा, बाकीचं कोणीही रस्त्यावर नाही आहे, फक्त हे लोक होती बघा, बायका ह्या साफसफाई करतात रस्त्यावर. बाजार भरतो त्यामुळे ते खूप घाण असते ना, त्यामुळे स्वच्छ करण्यासाठी पहाटेचं येतात. त्यामुळे आता गाडीत बसलो आणि निघालो बघा. खूप अंधार होता आणि त्यात पाऊस तर भयंकर असा होता बघा, खूप बदाबदा पाऊस पडत होता. बरोबर पाचला पाच कमी असताना मी इथे पोहोचलो होतो ब अभिषेकाच्या टायमात. बरोबर पाचला अभिषेक हा सुरू होतोय बघा. आमच्यासोबत अजून एक फॅमिली होती, त्यांचं पण नवीन लग्न झालेलं, त्यामुळे त्यांनी आणि आमचे कीर्ती हे गेलेत आत. रितेश काही उठलाच नाही. रितेशने तर भयंकर असा पराक्रम केलेला आहे, तो पुढे मी तुम्हाला सांगेनच. त्यामुळे ऋतू काही नव्हता, रितेश झोपला होता. त्याला उठ मस्त असा अभिषेक घालून झालेला आहे. आता निघाले पुढे नाईकबाच्या मंदिराकडे. आता नाईकबाच्या मंदिरात आलोय बघा. हे आहे नाईकबाचं मंदिर, छोटंसं आहे. येडोबा मंदिराच्या पुढेच नाईकबाचं मंदिर आहे बघा. मस्त असं वातावरण सकाळी सकाळी खूप फ्रेश वाटत होतं बघा. पाऊस येऊन गेलेला, आता काही पाऊस नव्हता, त्यामुळे वातावरण खूप छान आणि सुंदर असं झालं होतं बघा. खूप भारी मस्त असं वाटत होतं. त्यानंतर हे आहे येडोबाचं मंदिर आणि इथे पुढे आपली गाडी लावलेली होती बघा. आणि आता आपण नाईकबाच्या मंदिरात जात होतो. नाईकबाचा अभिषेक अजून राहिला होता, येडोबाचा झाला तर नाईकबाच्या मंदिरातला अभिषेक झाला बघा. नंतर सगळ्यांना गुलाल वगैरे लावून नमस्कार करून आम्ही तिथून बाहेर पडलो. छान असे फोटो सेक्शन सगळ्यांचं चाललेलं होतं बघा. त्यानंतर बाहेर निघालो आता येडोबाच्या मंदिरात पाया पडायसाठी. इथं मस्त असे डिकमल आहे बघा मोठी, आणि इथे पुढे असे छान असं येडोबा प्रसन्न म्हणून लिहिलेलं आहे. येडोबाचं मंदिर खूप मोठं आहे. आता इथे एंट्री करताच हे कासव आणि पुढे असं खूप भव्य दिव्य मंदिर आहे. छान असं प्रसन्न वाटतं बघा. नंदी महाराज आहे तिथे. आता जाऊयात आपण पुढे. इथे दोन्ही साईडने जिने आहेत आत जाण्यासाठी. पुढे जाऊन आता देवाचं दर्शन घेऊयात बघा. छान असं सातला दहा मिनटं कमी आहेत बघा आत्ता. हे बघा येडोबाची सुंदर अशी मूर्ती आहे बघा इथे. खूप छान असं प्रसन्न असं वाटत होतं. अभिषेक केल्यावर पण खूप भारी असं वाटत होतं बघा. अभिषेक वगैरे झाला, फोटो वगैरे काढले आणि आम्ही निघालो पुढे आता धानाई देवींच्याकडे. आता त्यानंतर मध्येच गुरुवांच्या घरी पण थोडा वेळ थांबलेलो, चहा वगैरे घेतल्यानंतर गुराच्या घरातून आता पडतो बाहेर. आणि आता मस्त असं वातावरण आहे बघा. चला आता जाऊयात पुढे पाटण साईडला. पाटणच्या पुढे येडोबाचं मंदिर आहे. आता इथं पाटणमध्ये थांबलो आहे आम्ही, चहा वगैरे घेतला. हे बघा मेंदू वडा वगैरे खाल्ला होता आपण. खाल्ल्यानंतर मी तुम्हाला दाखवते या चहा प्यायला. नंतर हे आहे धानाई देवीचं मंदिर. आता आपण आज जाऊन धानाई देवी मंदिरात दर्शन घेऊन येऊयात बघा. धानाई देवी मंदिरात पण पूजा वगैरे झाली होती. त्यानंतर आम्ही आता जाऊन ओटी वगैरे भरली. आणि असं छान असं मंदिर आणि छान असं देवी बघा. ही आहे डोंगराई देवी. मगाशी धानाई देवीचं मंदिर होतं, आता त्या पुढेच आहे डोंगराई देवीचं मंदिर, छोटंसं असं. त्यानंतर हे बसले ध्यान करत. आता हे पुढे आहे ते धानाई देवीचं मंदिर आहे. चला आता आत जाऊन बसूया थोडा वेळ आणि परत निघणार आता घराकडे. तर हे बघा आत आलो, हे असं मंदिर आहे. थोडा वेळ बसलो, निघालो घराकडे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बाय.